भारतातील पाच सर्वात सुंदर अभिनेत्या ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीवरती आपली छाप सोडलेली आहे. पाचव्या नंबरवरती येते प्रार्थना बेहेरे. तिचे सहज सुंदर व्यक्तिमत्व आणि गोड हास्य तिला लोकप्रिय बनवतं. मितवा, व्हिक्टर आणि टिकटॉक यांसारख्या चित्रपटांमधून तिने तिचे अभिनय कौशल्य दाखवले आहे. चौथ्या नंबरवरती येते तेजस्विनी पंडित. तिच्या करारी नजरेत आणि व्यक्तिमत्वात एक वेगळीच जादू आहे. मी सिंधुताई सपकाळ, डाग आणि अग्निहोत्र या भूमिकेमधून तिने प्रेक्षकांच्या मनात घर केले आहे. तिसऱ्या नंबरवरती येते अमृता खानविलकर. तिचे मोहक हास्य आणि अप्रतिम नृत्य कौशल्यामुळे ती कायम चर्चेत असते. नटरंग, चंद्रमुखी आणि मलंग यासारख्या चित्रपटांमध्ये तिने लक्षवेधी भूमिका केल्या आहेत. दुसऱ्या नंबरवरती येते प्रियंका चोप्रा. जरी ती मुख्यतः बॉलिवूडमध्ये कार्यरत असली तरी तिचे मराठमोळे सौंदर्य आणि जागतिक ओळख तिला खास बनवतं. मिस वर्ल्ड विजेती प्रियंकाने बाजीराव मस्तानी, फॅशन चित्रपटांत अभिनय केला आहे. आणि आता पहिल्या नंबरवर येतात saitamhankar. तिच्या बोल्ड आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे ती मराठी चित्रपटसृष्टीमधील स्टाईल आयकॉन मानली जाते. दुनियादारी, मी वसंतराव आणि माधुरी यासारख्या चित्रपटांमधून तिने आपली छाप पाडली आहे. या आहेत मराठी चित्रपटसृष्टीत सौंदर्य आणि अभिनय यांच्या सुरेख मिलाप असलेल्या पाच अभिनेत्री. मित्रांनो, या पाच मधील तुम्हाला कोणाचा अभिनय जास्त आवडतो हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही तुमच्या आवडत्या अभिनेत्रीची कमेंट केली तर पुढचा व्हिडिओ त्या अभिनेत्रीवरतीच तयार केला जाईल.